यरनाळ येथील दलित समाजकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समुदाय भवनची मागणी. विविध सामाजिक कार्यक्रम करण्यासाठी समुदाय भवनची गरज. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी आणि दलित समाजातील विविध कार्यक्रम करण्यासाठी यरनाळ तालुका निपाणी येथील फुलेवाडी परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समुदाय भवन निर्माण करण्याची मागणी येथील दलित समाज बांधवांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली. याप्रसंगी बोलताना रेखा कांबळे म्हणाल्या, फुलेवाडी रस्त्यालगत 40 बाय 45ची जागा शिल्लक असून येथे सरकारच्या वतीने उत्तम स्वरूपाचे समुदाय भवन निर्माण झाले तर अनेक सांस्कृतिक कार्यक्रम व इतर उत्सव साजरे करण्यासाठी सोयीचे होणार आहे. तरी लोकप्रतिनिधींनी आमची मागणी पूर्ण करावी.
ನಾವಿಲ್ಲಿ ಯರ್ನಾಳ್ ಫುಲೇವಾಡಿಯಲ್ಲಿ ಇರ್ತೀವಿ. ನಮಗಿಲ್ಲಿ ಒಂದು ನಮ್ಮ ಒಂದು ಏರಿಯಾದಲ್ಲಿ ಒಂದು 50-60 ಜನ ನಾವು SC ಜನ ಇದ್ದೀವಿ. ನಮಗೋಸ್ಕರ ಒಂದು ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಭವನ್ ಕಟ್ಟಿಕೊಡಲಿಕ್ಕೆ ಜಾಗ
40 बाय 45.
40ರಿಂದ, 45ರಿಂದ
40 बाय
40-45 ಫೂಟ್ ಜಾಗ ಇರ್ತದೆ. ಆ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಒಂದು ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಭವನ್ ಕಟ್ಟಿಕೊಡ್ಬೇಕಂತ ನಮ್ಮೆಲ್ಲರೂ ವಿನಂತಿ ಆಗಿದೆ ಅಷ್ಟೇ.
सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग कांबळे म्हणाले, यरनाळ फुलेवाडी येथे समुदाय भवनची नितांत गरज असून येथे विविध कार्यक्रम करण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत. यासाठी सरकारने 30 ते 35 लाखाचा निधी उपलब्ध करून चांगल्या स्वरूपाचे आंबेडकर भवन बांधून देण्याची मागणी केली.
कांबळे, फुलेवाडी राहणार.
काय समस्या आहे मामा तुमची?
आमची भवन आम्हाला पाहिजे आहे.
जागा किती आहे भवनची?
जागा 40 बाय 45.
40 बाय 45 जागा आहे तुम्हाला?
होय.
ठीक आहे. त्या ठिकाणी डॉक्टर आंबेडकर भवनची तुमची मागणी आहे.
होय.
यावेळी मेघा कांबळे, प्रियंका कांबळे, लक्ष्मी शिंदे, आकाताई कांबळे, अर्चना कांबळे, नीता कांबळे, सलोनी कांबळे, राजश्री शिंदे, रामदास कांबळे, नामदेव कांबळे, रमेश कांबळे, हनुमंत ऐवाळे, राकेश कांबळे यांच्यासह महिला व नागरिक उपस्थित होते.